साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी दत्तावधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. सिद्ध सांगे नाम धारका श्री श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे घेती परियेसी विश्वव्यापक परमात्मा भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी शाप देत दरवास ऋषी कारण असे तयांचे माधव ब्राह्मण कारंजा ग्रामी अंबा नामे त्याची नारी वासना तियेची पूर्वे जन्मीची ईश्वर पूजा करीत असे प्रदोष पूजा अतिहर्षी मंदवारी त्रयोदशी पूजा करी विशेषी गर्भवती झाली देखा नवमास होता तेसी प्रसूत झाली शुभ दिवशी पुत्र झाला म्हणून आनंदले माता पिता.